आत्ताच एका लाईव्ह कार्यक्रमामध्ये आदरणीय आमचे गुरुवर्य काकासाहेब पवार त्या डिबेटमध्ये होते, शिवराज राक्षे होते, संदीप बाप्पा भोंडवे होते त्यामध्ये होते. मी माझ्या 2009च्या माझ्या महाराष्ट्र केसरीचा मी मला जो पराभव केला सर्व पंच कमिटीने, त्याबद्दल मी प्रश्न विचारला तर काका पवारांनी तो मान्य केला की चंद्रहार पाटलावर अन्याय झालाय. कारण आज शिवराज राक्षे त्यांचा पट्टा आहे, त्यांच्या पट्ट्यावर अन्याय झाल्यानंतर त्यांनी आज बऱ्यापैकी चॅनलवरून सांगितले की माझ्या पट्ट्यावर अन्याय झाला, बऱ्याच गोष्टी घडल्या. मग माझ्या बाबतीत ज्यावेळी घडत असताना तुम्ही तिथं हजर होता, संदीप बाप्पा कुठल्या पदावर होते की नाही मला माहित नाही. आज कुस्तीगीर संघ, कुस्तीगीर परिषद सगळं एकत्र काम करत होता. आदरणीय शरदचंद्र पवार साहेब त्यावेळेस तिथे कुस्तीगीर परिषदेचे अध्यक्ष होते. मला एवढंच म्हणणं आहे की मी त्यावेळेस आत्महत्येच्या विचारापर्यंत गेलेलो होतो की मला हरवल्यानंतर, आणि आजही मी कुठल्या महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धेमध्ये किंवा जास्त करून कुस्ती मैदानामध्ये जात नाही, कारण माझ्या मनामध्ये ती एक भीती बसलेली आहे की मी आज महाराष्ट्र केसरी बघायला गेलो तरी माझा आज भीती माझ्या मनामध्ये तयार होते. एखाद्या पैलवानची एवढी मानसिकता का होती? आज तीच परिस्थिती शिवराज राक्षेवर आहे आणि शिवराज राक्षेवर परिस्थिती आल्यानंतर काका पवारांना त्याचं दुःख कळालं आणि आज त्यांनी मान्य केलं की चंद्रहार पाटलावर अन्याय झालेला. तशाच पद्धतीने त्यावेळच्या कुस्तीगीर परिषदेनं मान्य करावं की चंद्रहार पाटीलांवर अन्याय झाला आणि चंद्रहार पाटलाला हरवण्यात आलं त्यावेळेस, तर माझ्या मनाला कुठेतरी समाधान होईल. नाही तर मला ह्या दोन्ही महाराष्ट्र केसरींच्या गतीची गरज नाही. मी जे केले आजपर्यंत, जे प्रामाणिक केले, मातीची प्रामाणिक सेवा करून गुरूंवर निष्ठा ठेवून आजपर्यंत मी ह्या पदापर्यंत पोचलो होतो. पण खरोखर जर अन्याय होऊन मी एका विशिष्ट विचारापर्यंत गेल्यानंतर जर आपण ह्या गोष्टी जर आपण मान्य केल्या माझ्या पराभवाच्या, तर मला माझ्या मनाला कुठेतरी समाधान होईल, किंवा नाहीतर मी उद्या किंवा परवा दिवशी माझ्या दोन्ही गदा महाराष्ट्र केसरीच्या मी कुस्तीगीर परिषदेला माघारी देणार. मला या गदेंची गरज नाही. आयुष्यभर जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत कुस्तीची सेवा करत राहणार.